चला तर मंडळी, Suvarna's kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण मार्केटमध्ये मिळतात अगदी तसेच फ्राईड मोमोज घरच्या घरी कमी साहित्यामध्ये करणार आहोत. बाहेरून क्रिस्पी, आतून एकदम सॉफ्ट, कोणत्याही चटणीसोबत किंवा मग नुसतेही तुम्ही खाऊ शकता. चला तर रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. सुरुवातीला इथे मी घेतला आहे कोबीचा गड्डा, पण यातून आपल्याला फक्त अर्धाच कोबी लागणार आहे. कोबीला आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, तर तुम्ही मोठ्या किसणीने किंवा मग विळीने एकदम बारीक चॉप करून घ्या. मी इथे चॉपर मशीनच्या साहाय्यानेच बारीक करणार आहे. कोबीचे थोडेसे मोठे मोठे तुकडे करून घेतले. त्यानंतर यामध्ये मी अर्ध गाजर घेतले. भाजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. यामध्ये शिमला मिरची पण टाकू शकता. त्यानंतर इथे मी चॉपर मशीन घेतलेलं आहे, तर याच्या साहाय्याने मी या सर्व भाज्या ना थोड्याशा बारीक करून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे इथे मी कोबी बारीक करून घेतलेला आहे. सर्व कोबी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. कोबीप्रमाणेच आपल्याला गाजर पण बारीक करून घ्यायचं आहे. गाजर आणि कोबी दोन्ही पण बारीक केल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं. मिठामुळे कोबीला पाणी सुटतं, ते पाणी आपल्याला नंतर पिळून काढायचं आहे. आता हे पाच एक मिनटं मी बाजूला ठेवते. इथे मी छोटा खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, चार पाच हिरव्या मिरच्या. आता हे सर्व काही कुटून घ्यायचं. तुम्ही मिक्सरला थोडंसं क्रश करून घेतलं तरी पण चालेल. अशा प्रकारे मी इथे कुटून घेतलेलं आहे. हे बाजूला ठेवू. आणि आपण जो कोबी आणि गाजर एकत्र करून ठेवलेला होता मीठ टाकून, तर हे बघा त्यातलं हे सर्व काही पाणी ना काढून टाकायचं. भाज्यांचं पाणी फेकून न देता ते आपल्याला पिठामध्ये टाकायचं आहे. गाळणीने गाळून घ्यायचं. आता यामध्येच मी दीड वाटी गव्हाचं पीठ टाकते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे मैदा पण वापरू शकता, पण बरेच जण मैदा खायला नको म्हणतात, तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आपण भाज्यांमध्ये पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे फार जास्त मीठ वापरायचं नाही. आता कणिक आपल्याला मळून घ्यायची, थोडीशी घट्टसरच मळायची. याला पाण्याची गरज वाटली तर थोडंसं पाणी पण टाका. पीठ मळून झाल्यानंतर दहा मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे. आणि इथे आपण ज्या भाज्या पिळून घेतलेल्या होत्या त्यामध्ये बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेली शिमला मिर्च आणि थोडंसं पनीर टाकते मी इथे कुस्करून. पनीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तर पनीर टाकल्यामुळे ना मोमोजची टेस्ट पण वाढते आणि लहान मुलांना पनीर खायला आवडतं. असं कुस्करूनच टाकायचं, किसून टाकलं तरी पण चालेल. यामध्ये दोन चमचे आलं लसणाची पेस्ट आपण तयार केलेली आहे ती टाकायची. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकली, थोडीशी बारीक कापलेली हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे. इथे पण मीठ कमीच वापरायचं आहे. आता आपल्याला हे मिश्रण सर्व काही एकत्र करून घ्यायचं आहे, पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे. अशा प्रकारे मोमोजचं हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे आणि पीठ पण छान मस्त भिजलेलं आहे. थोडंसं तेल टाकून कणिक चांगली मळून घ्यायची आहे. कणिक एकदम सॉफ्ट आणि मऊ झालेली आहे. कणिक मळून घेतल्यानंतर आपल्याला कणकेचे छोटे छोटे गोळे करायचे आहे.
गोळे केल्यानंतर आपल्याला ते लाटायचे आणि मोमोज तयार करायचे. सध्या आता पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला काहीतरी हेल्दी पौष्टिक खावंसं वाटतं, ते पण गरमागरम. नक्कीच तुम्ही माझी रेसिपी ट्राय करा, तुमच्या मुलांना आणि तुम्हालाही आवडेल. आता एक गोळा मी इथे घेतलेला आहे, तो लाटून घ्यायचा आहे. लाटताना आपल्याला थोडासा पातळच लाटायचा आहे, पुरीप्रमाणे जाड लाटू नका, नाहीतर मग मोमोज ना नरम पडतात. तर थोडासा पातळ लाटल्यामुळे मोमोज ना क्रिस्पी होतात. अशा प्रकारे पारी लाटून घेतल्यानंतर सेंटरला आपल्याला स्टफिंग भरायचे. एक ते दीड चमचा मीठ टाकलं. बऱ्याच जणांना मोमोज तयार करता येत नाही, पण खूप सोपा असतो. पारीची कड उचलायची आहे आणि कडेकडेने छोट्या छोट्या प्लेट्स घालायच्या आहे. जशी आपण साडीची मिरी घालतो ना, अगदी त्याचप्रमाणे संपूर्ण प्लेट्स घातल्यानंतर अशा प्रकारे आकार येतो मोमोजला. आणि सर्व प्लेट्स एकत्र करून थोडंसं जास्तीचं पीठ वरचं काढून टाकायचं. अशा प्रकारे तुम्ही गोल मोमोज करू शकता मोदकाप्रमाणे. आणि अजून एक प्रकार आहे, तोही मी तुम्हाला पुढे दाखवते. हा पहिला प्रकार आपला झाला. दुसरा प्रकार पण सेम तीच प्रोसेस, पुन्हा प्लेट्स घालायच्या आहे, पण इथे प्लेट्स आपल्याला अर्ध्याच घालायच्या आहे, अर्ध्या मोमोजला, आणि अर्ध्या प्लेट्स आपल्याला बाकीच्या पार्टला ना जॉईन करायच्या आहे. तर हे बघा, मी जसं दाखवते ना अगदी तशा प्रकारे करायचं आहे. खूप पटकन मोमोज तयार होतो आणि दिसायला पण भारी दिसतो. अशा प्रकारे सर्व मोमोज मी आता करून घेणार आहे. तुम्हाला जो सोपा वाटेल तो तुम्ही करू शकता. आता इथे आपल्याला हे मोमोज आहे ना वाफवायचे, तर मी ते स्टीमरमध्ये पाणी ठेवलेलं आहे, खाली वरती चाळण ठेवायची. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मोमोज आहे ना त्याला चिटकणार नाही. आता मोमोज ठेवताना खूप जास्त जवळजवळ ठेवू नका, नाहीतर ते फुलल्यानंतर एकमेकांना चिटकतात. झाकण ठेवून पाच ते सात मिनटं याला आपल्याला चांगली वाफ द्यायची आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा. वाफवल्यानंतर आपल्याला मोमोज काढून घ्यायचे. सर्व मोमोज मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. गरम असतात म्हणून चिमट्याने किंवा चमच्याने काढा. सर्व मोमोज आपल्याला थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर आपल्याला पुन्हा तेलामध्ये तळायचे. तेल इथे गरम करून घ्यायचं. मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरतीच तळायचे. खूप जास्त हाय फ्लेमवरती तळू नका. लो फ्लेमवरती तळल्यानंतर मोमोज छान असे क्रिस्पी होतात बाहेरून, आतून पण भाज्या शिजल्या जातात. आता हे बघा, असा गोल्डन सोनेरी रंग आल्यानंतर मोमोज आपल्याला काढून घ्यायचे तेलातून. खूप छान मस्त टेस्टी आणि यम्मी दिसताय. तर आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल किती क्रिस्पी झालेले. तर इथे मी दुसरे पण मोमोज तळून घेतलेले. मोमोज खाताना तुम्ही चटणी किंवा सॉससोबत खाऊ शकता, नुसतेही खाऊ शकता. एक मी तोडून दाखवलेला आहे आणि इथे मी सॉस बनवलेला आहे पेरी पेरी, तर त्यामध्येच मोमोज आम्ही खाल्ले, खूप छान लागले. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.